नमस्कार, जय maharashtra. ज्या लाडक्या बहिणींच्या मतांमुळे आज सत्तेमध्ये सरकार आलं आणि लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून ज्यांचे कौतुक केलं जातं, त्याच maharashtraतील लाडक्या बहिणीचा हुंडाबळीमुळे जर तिची हत्या होत असेल तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ajit pawar गटाचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी rajendra hagawane यांच्या सुनबाई vaishnavi hagwane यांची आत्महत्या केली. प्रश्न पडतो, ही आत्महत्या आहे की हत्या आहे? कारण हुंडाबळीसाठी जर सातत्याने सुनेचा छळ होत असेल आणि त्या छळावरचं हे शेवटचं टोक अगदी त्या सुनेला मारहाण करण्यात आलेली आहे, हे सगळं उघडकीस येत असेल तर प्रश्न पडतो, maharashtraमध्ये मुली सुरक्षित आहेत का? एकीकडे बेटी बचाव बेटी पढाओ म्हणायचं, पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी भारताची बाजू जगासमोर मांडली, त्यावेळेस कुठेतरी अभिमानाने ऊर भरून आला की हो, महिला या आकाशाला गवसणी घालत आहेत. पण त्याच भारतामध्ये आणि त्याच समाज प्रबोधनाचा वारसा चालवणाऱ्या maharashtraमध्ये आजच्या या घटना धक्कादायक आहेत. आणि त्या घटना कोणत्या व्यक्तीने केलेल्या आहेत हे जर आपण पाहिलं तर राजकीय पार्श्वभूमी असणारी व्यक्ती असं पाऊल उचलते आणि ते पाऊल उचलत असताना पोलीस प्रशासनाचा कोणताही धाक या व्यक्तीला नसतो. कारण या मागे सुद्धा त्यांच्या मोठ्या सुनेच्या बाबतीत ज्यावेळेस असं प्रकरण घडलं होतं त्यावेळेस ती तक्रार घेण्यासाठी पोलिसांनी सुद्धा सक्षमता दाखवलेली नव्हती. राजकीय दबावामुळे कुठेतरी ही केस दडपवण्यात आलेली होती. मग असा प्रश्न पडतो, या maharashtraमध्ये जर लेकीबाळी सुरक्षित नसतील तर सरकार कोणत्या अधिकाराने म्हणतंय की maharashtraतील बहिणी आमच्या लाडक्या बहिणी आहेत? आजही शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtraमध्ये hunda बळीसारखी प्रकरणं घडणार असतील आणि hunda मिळत नाही म्हणजे अगदी hunda मिळत नाही हा विषय नाही, तर वडिलांनी कितीही दिले तरी सासरच्यांचं समाधान होत नाही, हे या घटनेचं मूळ आहे. पण 51 तोळे सोनं दिलं असेल, forchuner गाडी लग्नामध्ये भेट दिली, 1.5 लाखाचा मोबाईल दिला, मुलीचे वडील सातत्याने देत जातात, मुलगी सुखी राहावी, तिचा संसार सुखाचा व्हावा, हेच त्या जन्मदात्या पित्याचं एक कर्तव्य तो मानतो. तो सातत्याने मुलीला देत राहतो आणि मुलीला हेही सांगतो, बाई सुखाने संसार कर, आज नाही तर उद्या तरी तुझ्या सासरच्यांच्या मध्ये काहीतरी फरक होईल आणि तुझा संसार सुखाचा होईल, वारंवार मुलीला समजूत घातली जाते, पण सासरच्यांची हाव काही संपत नाही आणि शेवटी त्याचं पर्यवसन पोटची लेक. आज त्यांना ज्या पद्धतीने तिचं पोटच्या लेकीच्या बाबतच्या ज्या घटना त्यांनी पाहिल्या, आज त्या पोटच्या लेकीला त्यांना गमवावं लागलं आहे. त्यांचा हुंदका जर आपण ऐकला तर आपल्याला वाटतं की खरंच या महाराष्ट्रामध्ये मुली बाळी सुरक्षित आहेत का? आणि त्या जर सुरक्षित नसतील तर या प्रशासनाला, या शासनाला काय अधिकार आहे की आमच्या बहिणी लाडक्या बहिणी आहेत म्हणायचा? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शाहू फुले आंबेडकरांचा समाज प्रबोधनाचा वारसा घेणारा हा maharashtra, या महाराष्ट्रामध्ये सध्या चाललंय तरी काय? धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.